गाडी बंद करा. 2 मिनिटं गाडी बंद करा, आवाज येतो.
आज ज्योतिबा आणि अंबाबाई दोन्ही विकास आराखड्याच्या संदर्भात आढावा बैठक आपण घेतली.
गाड्या गाड्या.
काय एकूणच स्टेटस आहे आणि कशा पद्धतीने ही कामं पूर्ण करण्यासाठी नियोजन केलं?
बूम खाली घ्या रे, बूम खाली घ्या.
ज्योतिबाचा आणि अंबाबाई देवस्थानाचा आराखडा हा राज्य सरकारकडे आलेला आहे. हाय पॉवर कमिटीकडे आता आहे. मी मुद्दाम आता इथे या दोन्ही चा आराखड्याचा आढावा अशासाठी घेतला की जो आराखडा आपल्याला इम्प्लिमेंट करायचा आहे त्या संबंधीच्या काय अडचणी असणार आहेत, प्रशासन कुठपर्यंत त्या अडचणी कशा पद्धतीने सोडवणार आहे, त्याच्यासाठी लागणारी जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये राज्य सरकारची काय मदत लागणार आहे यासाठीचा हा आढावा होता. दोन्ही देवस्थानाचा जो पहिला ज्योतिबाची जी पहिली फेज आहे त्या पहिल्या फेजचा आणि अंबाबाईच्या ह्याचा आराखडा आलेला आहे. त्याच्यामध्ये एक सूचना सरकारकडनं आम्ही केलेली आहे की जो अंबाबाईचा आराखडा आहे त्याच्यामध्ये मंदिराचं पण जे काम आहे ते पण त्याच्यामध्ये पहिल्या ह्याच्यामध्ये घेतलं पाहिजे. पहिल्या फेजमध्ये ते काम घेण्यासाठीचा प्रस्ताव त्यांना आता पाठवायला सांगितलेला आहे आणि लवकरच तो सगळा आराखडा शिखर समितीला येईल. शिखर समितीला नगरविकासची मंत्री म्हणून पण तो आमच्या विभागाकडे असल्यामुळं मी हा आढावा घेतला.
जर या दोन्ही
ज्योतिबा आराखडा तयार करत असताना जात नाही, त्याला कुठल्याही प्रकारची माहिती नाहीये, त्यांचा विरोध आहे अशा प्रकारचं म्हणणं आहे.
आता तर आपण पहिल्या फेजमध्ये जो ज्योतिबाचा आराखडा, जी पहिली फेज आता जी शासनाकडे आलेली आहे त्याच्यामध्ये आपण फक्त ज्योतिबाचा जो तिथला परिसर आहे त्याच्यामध्ये गाववाल्यांच्या ह्याच्यामधला कुठला पण गोष्ट नाहीये, ऍक्विजिशनची कुठली पण प्रक्रिया तिथे नाहीये, तेवढा त्याला लागणार आहे आणि त्याच्यासाठी लोकांच्या मनात संभ्रम असणं पण साहजिक आहे. आणि त्याच्यासाठीच हा आढावा मी आज घेत होते की आपण जे ऍक्विजिशन करणार आहोत, आपण लोकांना कशा पद्धतीने परत काय देणार आहोत, कशा पद्धतीने तुम्ही त्यांचं ऍक्विजिशन करणार आहात या संबंधीचाच हा आढावा होता. आणि त्या पद्धतीनेच सरकार पूर्णपणे कुणालाही अन्याय होऊ न देता आपण हा आराखडा तयार.
त्या आराखडा होत असताना काही समस्या आहेत, त्यावर काय?
त्या संदर्भातच आम्ही परत एकदा शासनाने आता देवस्थानला अशी सूचना केलेली आहे की देवस्थाननी त्याचा हेरिटेज कडनं एक सर्वे करून त्याचा प्रस्ताव पण आमच्याकडे पाठवा.